काल उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अवघ्या 2 तासातच MMRDAचे 2 अधिकारी सोनवणे साहेब, कांबळे साहेब, पोलीस फौजफाट्यासह आर्किओलॉजी वर्ल्ड या माझ्या प्रोजेक्टवर पोहोचले. अधिकारी वर्ग मोठ्या प्रमाणात आले होते आणि त्यांनी स्पष्टच सांगितलं की आम्हाला वरून खूप मोठा दबाव आहे, अर्थातच कपिल पाटील यांचाच दबाव आहे. मला कल्पना आहे की माझी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कपिल पाटलांच्या पायाखालची वारू ही सरकलेली आहे, त्यांना त्यांच्या पराभवाची कल्पना देखील आलेली आहे आणि म्हणूनच चिडून जाऊन त्यांनी अशा प्रकारचं कृत्य केलेलं आहे. मी आजच्या या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून त्यांना एवढंच सांगू इच्छितो, कपिल पाटील तुम्ही कितीही काहीही प्रयत्न करा, बाळ्यामामा याच्यातून मागे हटणार नाही. आता लढूही आणि जिंकूही हेही लक्षात ठेवा आणि तुम्हाला तुमचा पराभव केल्याशिवाय या भिवंडी लोकसभा क्षेत्रातील जनता ही गप्प बसणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि हेही लक्षात ठेवा, बाळ्यामामांनी जे पण गोडाऊन बनवले आहेत साधारणतः 90,000च्या वर लोकांना, तरुण वर्गाला, आमच्या तरुणींना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. तुम्ही आजपर्यंत देखील एकाही तरुण तरुणीला रोजगार निर्माण होईल अशा प्रकारचा कुठलाही प्रोजेक्ट या भिवंडी तालुक्यात, भिवंडी लोकसभेत आपण आणला नाही. आणि म्हणूनच सांगतो, आपण कोणाला रोजगार देऊ शकले नाहीत, परंतु कोणता रोजगार हा छीनून घेऊ नका, अशा प्रकारचं दुष्कृत्य हे आपण करू नका. आता बाण सुटलेला आहे, आरपार होणारच आहे, तुमचा पराभव अटल आहे. फक्त लढा, पण जिद्दीने लढा, समोर या, पाठीमागून वार करू नका.